डझनभर नेते असलेला तालुका म्हणून श्रीगोंद्याची ओळख आहे. या श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक होत आहे, त्यामुळे ऐन गुलाबी थंडीत श्रीगोंद्याचं वातावरण तापलंय. माळी मराठा या जातीय समीकरणाभोवती स्थानिक राजकारण फिरत असल्याच्या इतिहासाची यावेळीही पुनरावृत्ती होईल अशी शक्यता वाढली आहे. दुसरीकडे पाचपुते विरोधात इतर सर्व ही नेहमीची स्पर्धा यावेळीही रंगेल. यावेळी पाचपुतेंना सुजय विखेंची थेट मदत मिळेल. राष्ट्रवादीचा शरद पवार गट, राष्ट्रवादीचा अजित पवार गट, काँग्रेस आणि शिवसेनेचा ठाकरे गट एकत्र निवडणूक लढवतील अशी शक्यता आहे. दुसरीकडे आमदार विक्रम पाचपुते यांनी भाजपची स्वबळावर लढवायची तयारी सुरू केली आहे. शिवसेना शिंदे गटात असणारे मनोहर पोटे हेही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्याने श्रीगोंद्याच्या राजकारणात सध्या तरी खिचडी दिसत आहे. काय होईल श्रीगोंद्यात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. श्रीगोंद्याचं राजकारण भल्या भल्यांना बुचकळ्यात टाकतं. त्याच त्या साखर सम्राटांभोवती तालुक्याचं राजकारण फिरत असलं तरी अनेक स्थानिक नेत्यांचंही येथे आपलं वलय आहे. या स्थानिक नेत्यांना हाताशी धरल्याशिवाय तालुक्याचं राजकारण पूर्ण होत नाही हा इतिहास आहे. यावेळी थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडला जाणार असल्याने पालिका निवडणुकीत रंगत वाढली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजप यांच्यात स्वतंत्र बैठका सुरू असल्या तरी युती आघाडी न पाहता स्थानिक पातळीवरही अनेक नेते एकत्र येण्याची दाट शक्यता आहे. महाविकास आघाडीचे नेतृत्व ज्येष्ठ नेते बाबासाहेब भोस यांच्याकडे आहे. भाजपचे नेतृत्व आमदार विक्रम पाचपुते यांच्याकडे आहे. याशिवाय अजित पवार गटाचे नेते राहुल जगताप, राजेंद्र नागवडे यांनीही पक्षासाठी एकत्र काम करण्याचा निर्णय घेतला आहे. याशिवाय गेल्यावेळी राष्ट्रवादीकडून नगराध्यक्ष पदाची संधी मिळालेले व सध्या शिवसेना शिंदे गटात असलेले मनोहर पोटे व त्यांच्या पत्नी शुभांगी पोटे यांनीही एकला चलो रे ची भूमिका घेत नगराध्यक्ष पदासाठी दावेदारी सांगितली आहे. ठाकरे गटाचे नेते साजन पाचपुते यांनीही आपल्या पक्षाची ताकद दाखवण्याची तयारी केली आहे. आता हे सगळे नेते पाचपुतेंविरोधात एकत्र होतात हा इतिहास आहे. परंतु तरीही पाचपुतेंना यावेळी पक्षाचे निवडणूक प्रमुख सुजय विखेंची थेट साथ मिळणार आहे. सुजय विखे हेच भाजपच्या नगराध्यक्ष पदाचा तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार ठरवतील असेही सांगितले जात आहे. भाजपमध्ये सध्या तब्बल 100 इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. शिवाय तालुक्याची सूत्र पाचपुतेंकडे अर्थात भाजपकडे असल्याने भाजपला चांगले दिवस आहेत. भाजपचे आमदार विक्रम पाचपुते यांनी गेल्या आठवड्यात इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या, त्यात अनेक नवीन चेहरे समोर आलेत. यावेळी भाजप अनेक प्रभागात नव्या चेहऱ्यांना संधी देईल असेही सांगितले जात आहे. पाचपुतेंनी जशा इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या तशाच राष्ट्रवादीच्या घनश्याम शेलार, राहुल जगताप यांनीही घेतल्या. राष्ट्रवादी अजित पवार गट व शिवसेना शिंदे गट एकत्र निवडणूक लढवेल अशी यापूर्वीची गणिते होती. राष्ट्रवादीचा शरद पवार गटही त्यांच्यासोबत यायला तयार होता, परंतु ऐनवेळी बाबासाहेब बोस यांनी नगराध्यक्ष पदासाठी पोटे दाम्पत्याला विरोध केल्याने गणिते फिसकटली. गेल्यावेळी शुभांगी पोटे व मनोहर पोटे यांनी सगळ्या नेत्यांचा आधार घेऊन सत्ता काबीज केली होती. मात्र काही महिन्यातच त्यांनी सगळ्या नेत्यांना बेदखल करत सावता सुभा तयार केल्याचा आरोप त्या नेत्यांनी केला. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत पोटे दाम्पत्याला कोंडीत पकडण्याचा निर्णय सर्वच प्रमुख नेत्यांनी घेतल्याचे सांगितले जाते. बाबासाहेब भोस हे त्यांच्या सुनबाई गौरी भोस यांच्या नावासाठी आग्रही असल्याचेही दिसत आहे. या सगळ्या खिचडीत अजून विखे पाचपुते यांनी आपले पत्ते ओपन केलेले नाहीत हे विशेष.
श्रीगोंद्यातील भाजपची स्थिती पाहता नगरपालिका भाजपकडे येण्याची शक्यता वाढली आहे. शेवटच्या क्षणी सुजय विखे सगळ्यांची बैठक घेऊन नगराध्यक्ष व नगरसेवकांची नावे फायनल करतील व पूर्ण ताकदीने निवडणूक लढवतील असे सांगितले जात आहे. श्रीगोंद्यात सध्या भोस, नागवडे, जगताप, साजन पाचपुते यांचा पॅनल, मनोहर पोटे यांचा पॅनल व भाजपचा पॅनल अशी तिरंगी लढतीची शक्यता आहे. परंतु ऐनवेळी ओढवणारी नाराजी पाहता विधानसभेला जे झाले तेच नगरपालिकेला होऊन भाजपचाच विजय होईल असेही चित्र दिसत आहे. श्रीगोंदा नगरपालिकेत काय होईल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.